नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर घाटमाथ्यावर या युवा कार्यकर्त्यांनी साजरा केलेल्या वाढदिवसाची सर्वत्र चर्चा. खानापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक, सुशांत भाऊ देवकर, सांगली जिल्हा परिषद पदवीधरचे कार्याध्यक्ष अजितदादा जाधव, हरिभाऊ माने, विशाल भैया, संतोष जाधव, सांगली जिल्हा पदवीधर सेलचे उपाध्यक्ष शाहरुख पठाण, विकास देसाई व खानापूर शहरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुशांत भाऊ देवकर यांनी पवार साहेबांचे कार्य व कर्तृत्व याविषयी मार्गदर्शन केले. तसेच विकास देसाई, शाहरुख पठाण यांनी आपले मनोगत व्यक्त करून वाढदिवस साजरा केला.
आज या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा 83वा वाढदिवस या ठिकाणी साजरा आपण तुम्ही आम्ही सर्वजण करतोय. त्यांना आपण शुभेच्छा देण्यासाठी एकत्रित आलेलो आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे की गेले 60 वर्षे सक्रिय राजकारणामध्ये काम करत असताना आदरणीय पवार साहेबांनी अत्यंत मोठ्या पद्धतीचं काम या ठिकाणी उभा केलेलं आहे. 60 वर्षाची त्यांची राजकीय कारकीर्द तुमच्या आमच्या सर्वांच्या समोर आहे. केंद्रीय कृषी मंत्री म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी घेतलेले निर्णय, देशाच्या इतिहासातील सगळ्यात मोठी कर्जमाफीसारखा निर्णय असेल, त्याचबरोबर 4 वेळाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदी काम करत असताना सर्वसामान्य जनतेसाठी घेतलेले निर्णय तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. देशामध्ये आज एका ज्या महिला आरक्षण विधेयकाची चर्चा होते, आपल्या सर्वांना माहिती आहे की 30 वर्षापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना देशामध्ये जर महिलांना आरक्षण मिळावं आणि 7/12वर सुद्धा मुलाच्या बरोबरीनं मुलीचं सुद्धा नाव लागावं, हा क्रांतिकारी निर्णय जर कुणी घेतला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांनी घेतलेला आहे. शेतकऱ्यांना वेळोवेळी आधार देण्याचं काम केलं. त्याचबरोबर आपल्या समोर एक क्रांतिकारी निर्णय, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा निर्णय आपल्या समोर असेल, अशा पद्धतीचे अनेक निर्णय त्या ठिकाणी पवार साहेबांनी घेतले. आज सुद्धा वयाच्या 83व्या वर्षी अत्यंत देश अडचणीत असताना, काही संकट शेतकऱ्यांच्या समोर त्या ठिकाणी उभे ठाकलेले असताना, अनेक धोरणं चुकीची झाल्यामुळं महागाईसारखं संकट वाढत असताना लोकांना आधार देण्यासाठी त्या वयात सुद्धा पवार साहेब आज या देशामध्ये सातत्यानं लोकांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करतायत, शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम करतायत. म्हणजे आज आपण बघतोय राजकारणाची दिशा थोडीशी वेगळ्या पद्धतीनं चाललेली आहे. एखादे पक्ष फोडायचा, वेगळ्या पद्धतीचं सत्तेचं केवळ राजकारण करायचं असताना आदरणीय पवार साहेबांना सुद्धा संकटात टाकण्याचं काही विघ्न संतोषी मंडळींनी या ठिकाणी काम केलेलं आहे. या परिस्थितीमध्ये असं नेतृत्व जपणं, आपल्या राज्याचं नेतृत्व की जे आज नेतृत्व जवळपास देशामध्ये एका विरोधी सगळ्या आघाडीचं देश पातळीवरचं नेतृत्व करते, जवळपास पंतप्रधान पदाच्या जवळ पोचलेलं आपलं नेतृत्व, शेतकऱ्यांचं असणारं नेतृत्व, आपला असणारा स्वाभिमान हा अडचणीच्या काळात आपण त्यांच्याबरोबर राहून त्यांची ताकद वाढवून हे नेतृत्व तुम्ही आम्ही जपलं पाहिजे. मी खानापूर मतदारसंघाच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं ही सर्व मंडळी आम्ही आदरणीय जिल्ह्याचे नेते जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. या सर्वांच्या वतीनं पवार साहेबांना वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक अशा शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी या ठिकाणी परमेश्वर चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि भविष्यामध्ये त्यांच्याकडून एक मोठं काम अजून जे अपुरं राहिलेलं महाराष्ट्राचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी पवार साहेबांना यश यावं अशी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.